देशामध्ये वक्फ बोर्ड आणि वक्फ बोर्डाची मालमत्ता हे कायमच वादग्रस्त प्रकरण राहिले. वक्फ कायद्यामध्ये बदल करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येते. या मागणीचा विचार करून केंद्र सरकारनं आता ह्या दृष्टीनं पावलं सुद्धा उचलली आहेत. अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी वक्फ अमेंडमेंट बिल आठ ऑगस्ट रोजी लोकसभेमध्ये सादर केलं. विधेयकाचा उद्देश केंद्रीय पोर्टलच्या माध्यमातून वक्फ बोर्डाच्या मालमत्ता, संपत्तीची नोंदणी करण्यामध्ये सुलभता आणण्याचा आहे. पण ह्या विधेयकावरनं आता वाद निर्माण झाल्याचं दिसून येतंय. वक्फ बोर्डातील नियमांच्या बदलांची तरतूद असलेल्या वक्फ बोर्डाच्या दुरुस्ती विधेयकाला विरोधकांनी जोरदार विरोध केलाय. k c venugopal यांनी ह्या दुरुस्ती विधेयकावरती आक्षेपही नोंदवलाय. संविधानानं लोकांना दिलेल्या धर्म आणि मूलभूत हक्कांवर हा थेट हल्ला आहे, असं वेणुगोपाल यांनी म्हटलंय. हा धार्मिक स्वातंत्र्यावरती घाला घालण्याचा प्रयत्न आहे, असा आरोप एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवेसी हे सरकारवरती आधीपासूनच करतायत. वक्फ बोर्डाचं नक्की काय अधिकार आहेत आणि नवीन दुरुस्ती विधेयकामध्ये नेमकं काय आहे, जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्वाचं. वक्फ कायद्याचं एकत्रित वक्फ व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास कायदा असं नामकरण करण्यात आलंय. पण ह्या विषयातील तज्ज्ञांना असं वाटतं की कायद्याचं शीर्षक आणि होणारे बदल यांचा फारसा संबंध दिसून येत नाही. अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयानं किरेन रिजिजू यांच्या अध्यक्षतेखाली हे दुरुस्ती विधेयक बनवलंय आणि संसद सदस्यांना त्याचं वाटपही करण्यात आलंय. सरकारने ह्या दुरुस्ती विधेयकाबद्दल असं म्हटलंय की वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे बदल गरजेचे आहेत. संरक्षण मंत्रालय आणि भारतीय रेल्वेनंतर मालमत्तेच्या बाबतीमध्ये वक्फ बोर्ड तिसऱ्या क्रमांकावरती आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर देशातील सगळ्यात मोठ्या तीन जमीन मालकांपैकी एक वक्फ बोर्ड आहे. मागच्या दोन वर्षामध्ये देशभरातील वेगवेगळ्या कोर्टांमध्ये वक्फ कायद्यात बदल करण्याची मागणी करणाऱ्या सुमारे एकशे वीस याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. याच याचिकांच्या पार्श्वभूमीवर वक्फ कायद्यामध्ये बदल करणारं विधेयक आणलं गेलंय. आता नेमके बदल कोणते झालेत आपण ते पाहूयात. दुरुस्ती कायद्यामध्ये वक्फच्या जमिनीचे सर्वेक्षण करण्याचे अधिकार अतिरिक्त आयुक्तांकडून काढून घेऊन ते अधिकार कलेक्टर किंवा उपायुक्तांना दिले गेलेत. या कायद्यानुसार केंद्रीय वक्फ परिषद आणि राज्यस्तरीय वक्फ बोर्डातले दोन प्रतिनिधी हे बिगर मुस्लिम असले पाहिजे. कलेक्टरांनी जर का अहवालामध्ये मालमत्ता विवादित किंवा सरकारी जमीन म्हणून घोषित केली तर नोंदणी होणार नाही. नोंदणी केल्यावरच प्रमाणपत्र दिलं जाईल. कोणत्याही सरकारी जमिनीला वक्फ मालमत्ता करता येणार नाही. बोहरा आणि आगाखान मुस्लिम यांच्यासाठी वक्फ बोर्ड तयार करण्यात यावं असा सुद्धा प्रस्ताव विधेयकामध्ये आहे. वक्फ बोर्डाला त्यांच्या मालमत्तांमधनं जे उत्पन्न मिळतं ते देणगीसाठी खर्च करावं लागणार आहे. राज्य वक्फ बोर्ड ही मालमत्ता वक्फची आहे की नाही हे ठरवू शकणार नाही. कायदा लागू झाल्यानंतर प्रत्येक नवीन वक्फ मालमत्तेची नोंदणी आणि पडताळणी करणं हे बंधनकारक असेल. मालमत्तेच्या कागदपत्राशिवाय नवीन वक्फ तयार होऊ शकत नाही. नवीन वक्फ मालमत्तेच्या नोंदणीसाठी वक्फ बोर्डाकडे अर्ज सादर करावा लागेल. वक्फ बोर्ड अर्जाची छाननी करण्यासाठी कलेक्टरांना पाठवेल.
त्यांच्या अहवालानंतरच वक्फची नोंदणी केली जाईल. नवीन प्रस्तावानुसार आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या तीन सदस्यीय वक्फ लवादाची सदस्य संख्या कमी करून आता दोन करण्यात आली आहे आणि ह्या लवादाचा निर्णय अंतिम असणार नाही. ह्या लवादानं दिलेल्या निर्णयाविरोधात नव्वद दिवसांच्या आत उच्च न्यायालयामध्ये दाद मागता येणार आहे. नवीन कायद्यामध्ये मर्यादा कायद्याची तरतूद वगळण्याची सोय सुद्धा करण्यात आली आहे. याचा अर्थ असा होतो की बारा वर्षाहून अधिक काळ एखाद्या व्यक्तीकडे वक्फच्या जमिनींचा ताबा असेल किंवा त्याने त्यावर अतिक्रमण केलं असेल तर त्या व्यक्ती ह्या दुरुस्ती विधेयकाच्या आधारे त्या जमिनींचे मालक होऊ शकतात. आता यावर सत्ताधारी आणि विरोधी पक्षात अनेक मतमतांतर आहेत. देशभरातनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया ह्यावरती उमटतायत. तुम्हाला ह्या बदल झालेल्या वक्फ बोर्ड कायद्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.